कदाचित आजपर्यंत कोणत्याही खासदारांनी असं केलं नसेल, स्वतःचा जीव धोक्यात घालून लोकांचे प्राण वाचवले. व्हिडिओमध्ये आपल्याला पूर्ण क्लिअर दिसतंय, पाणी कमरेच्या वरती आहे आणि पाण्याचा प्रवाह देखील जास्त आहे. अशा पाण्यामध्ये खासदार ओमराजे निंबाळकर उतरले, तेही एका आजी आणि नातवाला वाचवण्यासाठी. गेल्या दोन तीन दिवसापासून महाराष्ट्रामधील मराठवाड्यासह अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस झाला. त्यामुळे अनेक भागांमध्ये, अनेक गावांमध्ये पुराची परिस्थिती निर्माण झाली. शेतकऱ्यांच्या शेती पिकाचं या पावसामध्ये सर्वात जास्त मोठं नुकसान झालं. अनेक गोरगरिबांची घरं तुटली, तर काहींचे या पावसाच्या पुरामध्ये जनावरं देखील वाहून गेली. यामध्ये बीड जिल्ह्यातील अनेक तालुक्याच्या ठिकाणी तसेच धाराशिव जिल्ह्यातील अनेक तालुक्याच्या ठिकाणी पुराची परिस्थिती झाली. धाराशिव जिल्ह्यातील परंडा या तालुक्यामध्ये देखील असंच काही घडलं. परंडा तालुक्यातील वडनेर या गावामध्ये अचानक पुराची परिस्थिती निर्माण झाली. त्यावेळेस हेच पुराचं पाणी वडनेर गावातील एका कुटुंबाच्या घरामध्ये शिरलं. त्या घरामधील आजी, नातू आणि इतर दोन व्यक्ती घराच्या छतावरती जाऊन बसले. खासदार ओमराजे निंबाळकर यांना याबद्दल माहिती मिळताच ते घटनास्थळी पोहोचले. एवढंच नाही तर ते स्वतः देखील पुराच्या पाण्यामध्ये आजी, नातवाला आणि त्या व्यक्तींना वाचवण्यासाठी उतरले. एन डी आर एफचे काही जवान आणि खासदार ओमराजे निंबाळकर यांचे कार्यकर्ता आणि ते स्वतः त्या पुराच्या पाण्यामध्ये उतरले. त्या घराच्या छतावरती अडकलेल्या आजी, नातू आणि इतर दोन व्यक्तींना सुरक्षित जागेवरती हलवण्यात आलं. नेमकं काय घडलं त्या ठिकाणी सविस्तर पहा आणि या सर्व गोष्टीवर खासदार ओमराजे निंबाळकर नेमकं काय म्हणाले तेही पहा.
सोनगिरीला पाणी, आमच्या इथं पाणी होतं, आवार पिपरीला पाणी येतो, यायलाच येत नाही दादाला इकडं.
झाडाच्या मधात घाला, झाडाच्या मधात.
मग तिथं पलीकड सकाळ धर नाही तिथं.
दादा लय पुढे गेलं गडे.
ए
दादा नका लागा जाऊ म्हणाव. ए दादाला पायपाला धरायला लावा त्या. बघा की.
धरले धरले.
ए थांबा मामा, ओ मामा, गाठ कशी मारली मामाला म्हणावं, गाठ कशी मारली?
बघा की.
माधव काढ तुझ्या ह्याच्यामध्ये. हातात राहू दे, हातात.
हा सोडलं म्हणून सांगा त्यांना, आणि सोडलं म्हणून सांगा त्यांना.
पैप लावा की दादाकडे पैप.
आता ती आवरावं लागल पहिले.
पैप पैप लावा पैप.
हा व चारदा भिजल्यात सकाळ धरणं ते असं.
त्यांचा जन्म संघर्षात झालाय. हाय होय, दादाचा जन्म संघर्षात झालाय. दादा भेणारा माणूस नाही.
आयला खरंच माणूस
पाचवीला पुजलाय संघर्ष महादेव, पाचवीलाच निघलं दादा आता. अरे आपलं धाडस होय नाही, आपण इतके ज्या नदीकडे जास्त नाही. खूप इतर आंघोळ करते बुडते कोण मागते. पाणी वाढायला लागलं उरी लय पाऊस आहे धरणावर.
हम्म.
दोन मिनिटात बाहेर निघते ते चालू होस तर दम आहे फक्त.
कशी
काहीतरी त्यांचं त्यांचं आपलं
तरी बरं
त्यांना बी एकदा काढून पुढे जायचं.
आपल्याला नियोजन माहित असतंय.
आता मोबाईल
तुमच्या सगळ्याच्या माध्यमातून एवढंच सांगायचं की ज्यावेळेस मी आता जवळपास दोन वेळेस लोकसभेची निवडणूक आणि एक वेळेस विधानसभेची निवडणूक लढवली, मी प्रत्येक वेळेस लोकांना निवडणुकीच्या वेळेस मतदानाच्या वेळेस आवाहन केलं होतं की बाबा मी तुमच्या कुटुंबातला एक सदस्य आहे, तुमचा मुलगा आहे, तुमचा नातू आहे, तुमचा भाऊ आहे असं समजून तुम्ही मला मतदान करा आणि ते नातं मी पुढचे पाच वर्ष जोपर्यंत लोकप्रतिनिधी म्हणून राहीन तोपर्यंत लक्षात ठेवून कायमस्वरूपी तुमच्यासाठी तुमच्याच कुटुंबातला सदस्य ह्या नात्यानं उपलब्ध राहीन. मला वाटतं जे जे वचन दिलं होतं ते मागच्या वेळेसची कोरोनाची आपत्ती होती त्यावेळेस मी ते तंतोतंत आम्ही पाळलं आणि आज सुद्धा पुरातनं मला वाटतं अक्षरशः हाहाकार धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये घातलेला आहे. तशा परिस्थितीमध्ये सुद्धा लोकांच्या अडचणीत त्यांच्याच कुटुंबातला सदस्य ह्या नात्यानं धावून जाणं मला वाटतं हे माझं कर्तव्य होतं आणि ते कर्तव्य मी फक्त पार पाडलं. आपण विचार करा, त्या वडनेर गावातली कालची जी परिस्थिती होती ती अतिशय भीषण होती. एक दोन वर्षाचा मुलगा, त्याची आई, परत त्याचे आजी आजोबा, एक दिवस एक रात्र पूर्ण आणि पूर्ण दिवस त्या घराच्या स्लॅबवर पडत्या पावसात ओल्या कपड्यात उभे आहेत. त्यांना निवाऱ्याची कुठली सोय नाही, ना अन्न आहे ना पाणी आहे. मला सांगा, अशा परिस्थितीत जर आपल्या कुटुंबातला एखादा माणूस तिथं असता तर आपण बघत बसलो असतो का? मला वाटतं हाच विचार होता. किंवा माझा मुलगा तिथं अडकला असता, माझी बायको तिथं अडकली असती तर मी गप बसलो असतो का? मला वाटतं हीच भावना ठेवून आम्ही जे एन डी आर एफच्या लोकांनी एक दावं त्या ठिकाणी झाडाच्या बुडाला बांधलं होतं, तिथं पाण्याचा प्रवाह हा फार मोठ्या प्रमाणात होता आणि मग त्यांनी विनंती केली की ते दावं जे आहे ते सोडा. आणि मग तशा परिस्थितीमध्ये गावातले जे पोहता येणारे युवक होते त्या सगळ्यांना आम्ही सोबत घेतलं. एक लाकडाचं मोठं ही होती दांडी होती, ती दांडी आम्ही त्या पहिल्यांदा झाडात गुंतवली, कारण प्रवाह प्रचंड असल्यामुळं त्या दांडीचा आधार घेणं गरजेचं होतं. आणि दांडीच्या अलीकडच्या बाजूनं आम्ही त्या ठिकाणी त्या दाव्यापर्यंत पोहोचलो. ती गाठ जी बारलेली होती ती गाठ सोडवली आणि ते दावं घेऊन परत आम्ही बाहेर आलो. आणि ते बाहेर आल्याच्या नंतर एनडीआरएफच्या जवानांनी तोपर्यंत त्या कुटुंबातली जे व्यक्ती होते त्यांना सगळ्यांना बोटीत घेतलं होतं आणि ती बोट परत प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने इंजिन चालू करून अलीकडे येणार होती. पण ते बघा दुर्दैव असं की ऐनमध्ये प्रवाहाच्या त्या बोटीचं इंजिन बंद पडलं आणि ती बोट वाहू लागली. सुदैव एका गोष्टीचं होतं की तिथे एक फिल्ट्रेशन प्लांट होता, म्हणजे आपलं हे जर नसतंय काय ॲक्वाचा, त्या फिल्ट्रेशन प्लांटच्या भिंतीला ती बोट त्या ठिकाणी अडकली आणि ती अडकलेली बोट मग नंतर आम्ही सगळ्या लोकांनी त्यांच्याकडं दावे फेकले आणि दावे फेकून पुन्हा ती बोट पूर्ण ओढून आम्ही बाहेर काढली. आनंद ह्याच गोष्टीचा आहे की ते एनडीआरएफचे जवान सुद्धा त्यांच्या घरातलं कोण सदस्य नाही, पण स्वतःची त्या ठिकाणची ड्युटी ते राबवत होते आणि स्वतःचं कर्तव्य पार पाडत होते. मग ती मंडळी जर स्वतःचा जीव धोक्यात घालून दिवसभर त्या ठिकाणी बिगर अन्नाचं फक्त पाण्यावर जर काम करू शकत असतील तर मग आपण का करायचं नाही? मला वाटतं ह्याच भूमिकेतनं आम्ही तिथे गेलो. ते सगळं रेस्क्यू झाल्याच्या नंतर ते दोन वर्षाचं मूल, त्याची आई, त्याची आजी आजोबा, मला वाटतं त्यांचा त्या ठिकाणी चेहऱ्यावरचा जो आनंद होता तो काही मला वाटतं माणसाच्या सगळ्यात मोठ्या समाधानापैकी एक आहे. आणि ते समाधान फक्त त्या ठिकाणी काल मिळवलं त्याचा नितांत आनंद आहे. आणि सगळ्यात महत्वाचं जे वचन आम्ही लोकांना दिलं होतं की बाबा फक्त निवडणुकीपुरतं मतदानापुरतंच नाही तर कायम आम्ही संकटाच्या संघर्षाच्या काळात आपल्या सोबत असू, तुमच्या कुटुंबातला सदस्य ह्या नात्यानं सोबत असू, ते आम्ही त्या ठिकाणी तंतोतंत पाळायचं काम केलंय. एवढंच नाही, मला तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची की काल पहाटे सकाळी लाखी म्हणून गाव आहे परंडा तालुक्यातलं, त्या गावामध्ये एक सहा लोक त्या ठिकाणी घराच्या स्लॅबवर थांबलेले होते आणि ते घर सुद्धा जुन्या पद्धतीनं बांधलेलं होतं आणि पाण्याच्या प्रवाहामुळे तो स्लॅब हलत होता आणि पाण्याची पातळी ही वाढत होती. अशा कठीण परिस्थितीत त्या ज्या अडकलेल्या कुटुंबातील मुलींचा, दोन्ही मुलींचा, परत त्यांच्या मुलाचा मला फोन यायला लागला की काही करा दादा, आमच्या कुटुंबातल्या व्यक्तींना त्या ठिकाणी वाचवणं गरजेचं आहे. मी जिल्हाधिकारी कीर्तिकिरण पुजार साहेबांना सकाळी फोन केला आणि फोन करून त्यांना विचारलं की साहेब असं असं आहे, तर त्यांनी म्हणले की आपल्या जिल्हा आपत्ती आपत्ती व्यवस्थापनची टीम त्या ठिकाणी जाते आणि ती रेस्क्यू करते. पण दुर्दैव असं की त्या भागाला पूर्ण चारी बाजूनं पुराचा वेढा होता, रस्ते त्या ठिकाणी नव्हते. मग जिल्हाधिकाऱ्यांना विचारलं की आपण एअर रेस्क्यूचं ऑप्शन ठेवलं पाहिजे. जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं की मी ऑलरेडी रिक्विजिशन पाठवलंय आणि सकाळी आपल्याला एअर सपोर्ट मिळेल. मला त्या लोकांचं सुद्धा मनापासून कौतुक करायचंय की सकाळी अतिशय प्रतिकूल परिस्थिती होती आणि प्रतिकूल परिस्थिती असताना कॅप्टन काय नाव त्यांचं, विक्रम अक्षय अक्षय कुमार म्हणून जे आहेत, कर्नल अक्षय कुमार, त्यांना म्हणलं साहेब इथं लोक अडकलेले आहेत. त्यांनी मला सांगितलं की आम्हाला आता थोडंसं जे क्लायमेट आहे ते फार खराब आहे आणि आम्हाला अजून परमिशन मिळत नाही, पण आम्ही बिलकुल रिस्क घेऊन आम्ही आमचं त्या ठिकाणी फ्लाइंग करू, तुम्ही काळजी करू नका. म्हटलं तुम्ही आल्याशिवाय ती लोक निघणार नाहीत. त्यांचं खरंच मनापासून कौतुक करावं वाटतंय त्यांचं.